स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि जयहिंद मंडळ मल्हारपंत बावचकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त कोल्हापूर जिल्हा पुरुष आणि महिला अजिंक्य निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला दिनानिमित्त महिला कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन आमदार राहुल प्रकाश आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आलं. इचलकरंजी शहरात जयहिंद मंडळ आणि मल्हारपंत बावचकर मामा आणि कोल्हापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा स्त्री आणि पुरुष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. तीन दिवस ही कबड्डी स्पर्धा चालणार आहे. यामध्ये महिला आणि पुरुष गटात निवड चाचणी होणार आहे. आज महिला दिनानिमित्त इचलकरंजी शहराचे आमदार राहुल प्रकाश आवाडे, इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते पुरुष गट आणि महिला गटाला शुभेच्छा देण्यात आल्या. आज महिला दिनानिमित्त महिलांसाठी खास कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं कबड्डी स्पर्धक दाखल झाले. आयुक्त पल्लवी पाटील यांनी सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि अशा स्पर्धा महिलांसाठी घ्याव्यात, यातूनच देशाचे युवक युवती स्पर्धेतून घडतात, चांगले अधिकारी बनतात. राहुल प्रकाश आवाडे यांनी सुद्धा सर्व कबड्डी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. तीन दिवस या स्पर्धा चार ग्राउंडवर मॅचेस भरवण्यात आल्या आहेत. या सर्व मॅचेस जयहिंद मंडळ इथं पार पडणार आहेत. यावेळी आमदार राहुल प्रकाश आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील, शशांक बावचकर, राहुल खंजिरे, माजी आमदार राजू आवळे, आजी माजी नगरसेवक आणि जयहिंद मंडळाचे खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते.